उल्हासनगर महानगरपालिकेत समग्र शिक्षण विभागाच्या समन्वयक संगीता लहाने यांच्या विरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांची मानसिक शारीरिक छळवणूक केल्याच्या निषेधार्थ मुकनायका फाउंडेशनच्या संस्थापिका दीपिका राव यांनी या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून त्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची गंभीर दखल घेत पालिका आयुक्तांनी चौकशीचे आदेश देऊन पुढील कारवाईसाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अहवाल पाठवला होता. या अहवालाची दखल घेऊन ठाणे उपजिल्हाधिकारी लेंगेकर यांनी उपोषण घटनास्थळी धाव घेऊन संगीता लहाने यांना न्याय मिळवून देण्यात येईल असे लिखित स्वरूपात आश्वासन दिले आहे. या आमरण उपोषणाला रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला होता. तुर्तास हे आमरण उपोषण मागे घेतले गेले असून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड यांनी दिला आहे. या उपोषणामध्ये रिपाईचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, ठाणे प्रदेश जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश सचिव बाळकृष्ण गायकवाड मामा, ठाणे जिल्हा ग्रामीण सहसचिव प्रवीण गायकवाड, ठाणे प्रदेश सचिव आत्माराम पगारे आदी रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी Republican Party of India Maharashtra Pradesh सहसचिव बाळकृष्ण गायकवाड. निकिता लहा लहाने ज्या आहेत, त्या लहाने मॅडमला त्या उल्हासनगरच्या महापालिकेमध्ये त्या एक कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत काम करत होत्या. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत काम करत असताना वरिष्ठ अधिकारी त्यांना त्रास द्यायचे, वरिष्ठ महिला अधिकारी होत्या त्याही त्रास देत देत होत्या. आणि एखाद्या मिटिंगला जायच्या वेळेस जर जायचं असेल तर त्या मिटिंगला त्यांना जाणूनबुजून बोलवत नव्हते. आणि शिक्षणाचा एक तिथं विभाग आहे, त्या विभागामध्ये त्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत चांगलं काम करतात आणि चांगलं काम करत असतानासुद्धा त्यांना खूप त्रास दिला जातो. तिथले सेक्युरिटी असतात तेही त्रास देतात, अधिकारी वर्ग त्रास देतात. त्यांना कुठच्याही कॅबिनमध्ये साहेबांच्या जाण्याची परवानगी नव्हती. परंतु ज्यावेळेस त्यांनी आमच्याकडे हा प्रश्न आणला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय ठाणा प्रदेशचे अध्यक्ष बाळाराम गायकवाड यांच्याकडे तो त्यांनी प्रश्न आणल्याच्या नंतर आम्ही तो प्रश्न मार्गी लावण्याचा मनात पूर्ण निश्चय केला आहे. त्या फाउंडेशनच्या संस्थापिका आहेत, त्या काल तिथे उपोषणाला बसल्या होत्या. उपोषणाला बसल्याच्या नंतर तिथे अतिरिक्त आयुक्त आयुक्त लेंगेकर साहेब हे स्वतः आले आणि त्यांनी बघितलं आणि त्यांनी सांगितलं की सात दिवसाच्या नंतर आम्ही कारवाई करू, जे कोणी दोषी असेल, जे कोणी दोषी आढळले त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू. कृपया मेहरबानी करून तुम्ही एक महिला आहात, या उपोषणाला तुम्ही बसला आहात, परंतु आम्ही हे तुम्हाला एक विनंती करतो. अधिक त्यांनी लेखी आश्वासन दिलं.
की आम्ही कुठच्याही परिस्थितीत त्या लोकांना, ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्या लोकांना आम्ही मदत करणार नाही आणि आमची एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे उपोषण सोडावं. अशा उद्देशाने ते स्वतः जिथं उपोषणकर्त्या निकिता राऊत मॅडम बसल्या होत्या, अधिक लहाने मॅडम पण होत्या, यांना त्यांनी विनंती केल्याच्यानंतर ते उपोषण अतिशय शांततामय पद्धतीने सोडवलं व त्यांनी लेखी आश्वासन दिलं. तदनंतर आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आदरणीय ठाणा प्रदेशचे सचिव ग्रामीणचे प्रवीणजी गायकवाड हेही होते, आदरणीय आत्मारामजी पगारे ठाणेसाहेब रोकडे हेही होते, असे बरेचसे कार्यकर्ते होते. त्या कार्यकर्त्यांच्या मनाला समाधान लागलं आणि ते उपोषण आम्ही फक्त सात ते आठ दिवसासाठी माघार घेतलेलं आहे. परंतु जर शासनाने त्या लहाने मॅडमला योग्य न्याय जर नाही दिला तर निकिता राऊत ह्या मॅडमनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, हे आम्ही इथे आपणाला नमूद करतो. जय भीम.
दोन हजार दोन हजार तीन साली अ, ह्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला होता. अ, त्या संदर्भात काय माहिती मिळेल का?
दोन हजार तीन साली या स उल्हासनगर महापालिकेत बराचसा मोठा कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या बाबतीत जो घोटाळा झालेला आहे तोही आम्ही उघडकीस आणला आहे. त्याच्या मुद्द्यावरती सुद्धा आम्हाला काल आयुक्त साहेबांनी सांगितलं की आम्ही शहानिशा करून आम आम्ही आपणाला लेखी उत्तर देऊ, हेही त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणून तात्पुरतं हे आम्ही आमरण उपोषण स्थगित केलेलं आहे. परंतु जर उल्हासनगर महापालिकेने आम्हाला सात ते आठ दिवसानंतर जर न्याय नाही मिळाला तर आम्ही रिपब्लिकन पार्टी.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.